आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चटपटीत खमंग कुरकुरीत असा corn pakoda. नमस्कार, आपल्या swad ras मराठी चॅनलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट होणारी कुरकुरीत आणि खमंग डिश आहे. योग्य टिप्स आणि ट्रिक्ससहित मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. corn pakoda बनवण्यासाठी इथे मी मक्याचे कणीस स्वच्छ धुवून घेतले आहेत. त्यातील एक कणीस मी अर्धा कापून आणलेला आहे बघा असा. आता आपल्याला पकोडा बनवण्यासाठी हे जे मक्याचे दाणे आपल्याला लागणार आहेत ते आपण सुरीच्या साहाय्याने असे कापून घेणार आहोत बघा. अगदी झटपट 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि एकदम खमंग कुरकुरीत टेस्टी होते. नक्की करून बघा तुम्ही. असे मी सगळे कॉर्नचे दाणे व्यवस्थित असे सुरीच्या साहाय्याने काढून घेते. तुम्ही बघू शकता मक्याचे सगळे दाणे मी काढून घेतलेले आहेत. असे मार्केटमध्ये तुम्हाला दाणे काढून देखील मिळतात, ते पाकिटं आणली तरी देखील चालू शकतं. आता ह्या मक्याच्या दाण्यामध्ये आपण उभा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, तो आवडीनुसार तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढा टाका, नाही टाकला तरी देखील चालू शकतो किंवा या ठिकाणी तुम्ही बारीक कापून टाकला तरी देखील चालू शकतो. जेवढ्या क्वांटिटीत तुम्हाला आवडतो तेवढा कांदा तुम्ही ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण काही मसाले टाकून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 1 चमचा घरगुती मसाला घेतला आहे, अर्धा चमचा काळी मिरी पूड, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची, 1 चमचा भाजलेली जिरे पूड आणि अर्धा चमचा हळद घेतला आहे. हे सगळे मसाले आपण ह्यामध्ये टाकून घेणार आहोत. मसाले टाकल्यानंतर आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत. त्याआधी मी याच्यामध्ये एक अर्धा लिंबू पिळून घेते. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही आमचूर पावडर 1 चमचा वापरली तरी देखील चालेल, नाही तर तुम्ही चाट मसाला 1 चमचा वापरला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर चवीनुसार आपण ह्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर मी यामध्ये एक मोठा चमचा कॉर्नफ्लॉवर टाकून घेते आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये आपल्या भजीला छान असा कुरकुरीतपणा येतो बघा. जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर या ठिकाणी तुम्ही तांदळाचे पीठ वापरलं तरी देखील चालू शकतं. त्यानंतर इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसनाची क्वांटिटी जसं आपण पीठ मळायला घेऊ त्याचा अंदाज घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे ड्राय जिन्नस आपण एकत्र करून घेऊया. व्यवस्थित असं सुकं असतानाच आपण मिक्स करून घेऊ, म्हणजे व्यवस्थित मक्याच्या दाण्यांना लागलं जाईल. तुम्ही बघू शकता इथे जेवढं आपल्याला बेसन पाहिजे तेवढं थोडं थोडं घेत जायचं, एकदम बेसन टाकायचं नाही. आता इथे आपण पुन्हा 1 चमचा बेसन टाकून घेतो आहे. मला वाटते गरज, कारण सुकं दिसतंय आपले पीठ बघा. तुम्ही बघू शकता पुन्हा मी मिक्स करून घेते आहे बघा.
आता पाणी टाकून आपण याचं भज्यांचं पीठ जसं मळतो तसं पीठ आपण मळून घेणार आहोत किंवा हे कॉर्न आपण व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूला जे बेल आयकन आहे ते प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. हे बघा, थोडं थोडं पाणी घेऊन आपण असा गोळा तयार करून घेणार आहोत. आता मी घट्टसर कॉर्नचं पीठ असं मळून घेतलेलं आहे. बघा, व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत ते दाणे. जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर आपल्याला भजे टाकताना थोडंसं कठीण जाईल. साईडला मी गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडंसं गरम झालं आहे, जास्त गरम करायचं नाही, नाहीतर जे आपले कॉर्नचे पकोडे आहेत ते पटकन करपून जातील. आता आपल्या कढईत बसतात तेवढे पकोडे आपण तेलामध्ये सोडून घेणार आहोत. पकोडे सोडताना आपली गॅस मीडियम आचेवर ठेवा, जास्त फास्ट करू नका, नाहीतर पकोडे पटकन करपून जातील. आपले कॉर्न पकोडे छान असे आता तळून झालेले आहेत. बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, व्यवस्थित असे वर खाली करून तळून घेतलेले आहेत. आता याचं तेल गाळून आपण काढून घेणार आहोत. त्यासाठी मी ते दुसऱ्या झाऱ्याचा देखील वापर करते, म्हणजे जे एक्स्ट्रा तेल असेल तो खाली निथळून जाईल. बघा, छानसे कुरकुरीत खमंग पकोडे आपले पहिली बॅच तयार आहे पकोड्यांची. आता हे पकोडे मी एका टिश्यू पेपरवर काढून घेते, म्हणजे जो एक्स्ट्रा तेल असेल तो देखील टिश्यू पेपरवर निघून जाईल. तशीच आता आपण ह्या तेलामध्ये कॉर्न पकोड्यांची दुसरी बॅच देखील सोडून घेणार आहोत. बघा, किती छान अलगद आपल्याला सोडता येत आहेत. बघा, कॉर्न पकोड्यांची दुसरी बॅच देखील खमंग अशी खरपूस कुरकुरीत तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे किती छान दिसत आहेत पकोडे. आता इथे एक लक्षात ठेवा, तुम्ही ह्यामध्ये आवडत असेल तर आलं लसूण पेस्ट टाकली तरी देखील चालू शकतं बघा. आणि भरपूर कोथिंबीर टाका, कोथिंबीरीमुळे पकोड्यांना खूप छान टेस्ट येते. हे बघा, सगळे पकोडे मी पुन्हा दुसऱ्या झाऱ्यामध्ये काढून घेते, म्हणजे जो एक्स्ट्राचा तेल असेल तो सगळा निथळून जाईल आणि तेल निथळल्यानंतर आपण एका टिश्यू पेपरवर त्यांना काढून घेणार आहोत. हे बघा, खूप छान कुरकुरीत पकोडे होतात, नक्की करून बघा तुम्ही. खमंग कुरकुरीत चटपटीत क्रिस्पी अशी कॉर्न पकोड्यांची डिश आपली रेडी आहे. याच्यातील एक पकोडा मी तुम्हाला उचलून देखील दाखवते. बघा किती क्रिस्पी दिसतो. मी तुम्हाला तोडून देखील दाखवते. आतमध्ये बघा किती छान शिजलेला आहे आणि मुळातच मक्याच्या दाणांना स्वतःची चव असते, त्यामुळे खूप सुंदर लागते. नक्की करून बघा. कोणी ही डिश आधी बनवून खाल्ली आहे आणि कोणाला आता बनवून खायला आवडेल मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.